की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्याय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री राम बैसला सचिंत, वानर भार शोकाकुलित, विभीषण दुःखे तळमळीत, मजची येथे आहार केवे.
असो आत्मरूप श्री गणेश स्मरण सकळ विद्येचे अधिकर, तेच वंदो श्री चरण श्री गुरुचे. जे श्री गुरुचे पाय हृदय दुसोने ठाय, तया एवढे भाग्य होय मुनिमेशाशी. श्री गुरुच्या कृपेने श्री रामचंद्र प्रभू नमस्कार करून खरोखर साध्या अध्यायाची सेवा आमच्याकडे आलेली आहे. मायबाप भरताला मारुतीराया म्हणतात, ए भरता, मला म्हणजे काय का बरं का राम दुःखे सचिंत बसले का बरं का राम बंधू लक्ष्मण रणामध्ये म्हणजे काय का बरं का पडलेला आहे, त्याच्याकरता बाबा ए मला लवकर जाऊ दे. अशा प्रकारे म्हणजे काय का बरं का हनुमंत बोलू लागले.
स्वामी भरता मज
हो
संभावना सकळिके तेने देख पावले.
ए राजा भरता, मला तुझा आहार नको, भोजन नको, काही नको रे बाबा. तुझ्या पायाचं तीर्थ दे, जेणेकरून असणारा माझा देह पुनीत होईल. मला आदर सत्कार संभावना काही नको बरं का. संता घरचं पाणी जरी पिलं तरी मी ही तृप्त आहे. अशा प्रकारे मारुतीराया बोलतो.
तुझे चरण तीर्थ घेता विजय होईल सर्वथा.
वा वा वा.
सौमित्र उठेन तत्वता
हो
लंकानाथा.
ए अरे तुझ्या पायाचं जर तीर्थ घेतलं तर मी पुनीत होईल, माझी शक्ती वाढल, माझी कीर्ती वाढल, माझी असणारी ईश्वरी शक्ती वाढल. येणेकरून असणारा म्हणजे बंधू राजा लक्ष्मणाला उठवील. एवढी म्हणजे ताकद तुझ्या म्हणजे संताच्या पायामध्ये आहे मायबाप. म्हणून म्हणजे हनुमंतराया बोलू लागले.
ओ बहुन राम राजाचे गुढी,
हा
ओ बहुन राम राजाचे गुढी तुटेल देवाची बांधावरे, सीता सोडवेन तातडे येते रोकडी आली.
ए रामराजाची गुढी उभारीन, राजा रावणाला मारून रामराजाची गुढी उभारीन आणि वा जय जय कारण म्हणजे गजरामध्ये आणि सीता आणि आम्ही म्हणजे काय तर का तुझ्या भेटीला येऊ बाबा. अशा प्रकारे हनुमंतराया बोलू लागले.
म्हणून चरणी ठेविला माता तो भरत म्हणे मागुताय काही विनविन नव्हता ते तत्वता ऐकावे.
त्यावेळेस म्हणजे काय तर काय एवढं बोलले हनुमंतराया आणि भरताच्या पायावर मस्तक ठेवलं बरं का. आणि आणखी विनंतीपूर्वक बोलू लागले महाराज. आणि काय म्हणतात ते ऐका म्हणतात.
श्रीराम दर्शना चित्त बहुत झाले उत्कंठित, आज्ञेस्तु आलो येथे काही मत चालेना.
काही मत चालेना भरता. अरे राम दर्शना करता उत्कंठित झालो, रामाचं कार्य अपुरं राहिलं म्हणून म्हणजे मला चिंता आहे. फक्त तुझ्या ह्या बाणाला बांध म्हणून म्हणजे काय तर का मला काहीच म्हणजे करता आलं नाही. रामनामांकित बाणाला तू असणारा भरतबंधू म्हणजे रामाचा आहेस, म्हणून म्हणजे तुझ्या पुढे आता मला जास्त बोला वाटत नाही भरता.
बाण तुझा सवे देईल त्यावरी करी अहोरण माझ्यावर लोटांगण
हो भरत राज्य म्हणजे बोलू लागले हनुमंता, चिंता करू नको.
श्रीरामा आपण करावे.
ए अरे तुझ्या बरोबर म्हणजे माझा बाण देईल एवढी तरी म्हणजे काय तर काय मला सेवा माझ्या रामाची घडू दे. अशा प्रकारे म्हणजे काय तर भरतजी बोलू लागले.
इतकेने करते करते झालं तुझ्या अनाथ, तू कृपाळू श्रीराम भक्त मनोगत रक्षावे.
एवढे माझे बोल जर तू मान्य केलास हनुमंता, ए अंजनी नंदना, एवढी माझी विनंती आहे का बाबा, येणे करून म्हणजे काय तर का मला जर राम कार्य घडलं आली या जन्माचं सार्थक माझं झालं बरं का, यामध्ये अशा प्रकारे तू काही बोलू नको.
श्रीराम नाम समरथ तुझे सर्व नाही सर्वथा रामाने माझ्या मनोगत वचन व्रता वलंगनो.
हो हो, तुझ्या मुखामध्ये अखंड खंडेला जीवन रामकृष्ण नारायण. तुझी वाचा आहे बरं का हनुमंता. म्हणून म्हणजे तुला श्रम नाही, तुला शीण नाही, तुला भाग नाही. शीण गेला, भाग गेला, अवघा झाला आनंद, अशी असणारी तुझी स्थिती आहे.
झाल्याचे आनंद. हाय कोणी भरत वचन हनुमंत विस्मयपणे, कोण उल्लंघी तुझे वचन, म्हणून चरण वंदिले.
हो हो. खरोखर मारुती रायानं भरताचे शब्द ऐकून घेतले आणि म्हणजे काय तर का हनुमंत राया बोलू लागले, ए भरता, अरे बाबा, तू म्हणजे काय तर का तुझं वचन मी उल्लंघन करणारा कोण आहे? तुझ्या वचनाला म्हणजे तडा जाऊ दे नाही बरं का.
वाचेसी पडले मामन, राहिले दोन्ही कर जोडून, येरेचा पिसाचो निघून,
हो हो.
शेती बाण लाविला.
वाचेशी पडले दोन, दोन्ही हात भरताच्या पुढे जोडले. मारुती राया गप्प उभा राहिले, रामचिंतन करीत. त्यावेळी मग राजा भरतानं बाण जोडला आणि मग काय करते झाले ऐका.
येणे बांधिला कपिनाथ सर्वता खायला झाले मते, पैसे परत बाणाले.
हो.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
खरोखर महाराज.
पुस्तकाची सेवा शंकर महाराज अहमदपूरकर करते आणि वाचकाची सेवा नंदू महाराज पालनकर.